नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव, आवक आलेली पंचवीस हजार नऊशे ऐंशी क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे सोळाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती आहे पुणे, आवक आलेली सात हजार नऊशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर आहे चारशे रुपये, कमाल दर आहे चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली सत्तावीस हजार सातशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर आहे शंभर रुपये, कमाल दर आहे तेराशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सातशे रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली सात हजार चारशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये.